रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माझा बारका भाऊ आणि त्याचा सगळा मित्र परिवार आपल्या या श्रीरामाच्या दर्शनाला आलेला आहे. खूप या पुढे दर्शन घ्या. दर्शन घेतल्यावर मी तुम्हाला इथली एक गोष्ट सांगतो आणि तुमच्या कानावर घालतो. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. थरथरली ही धरती, थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. रामकृष्ण हरी. आपण या पुण्यनगरी गोकुळ नगरीमध्ये श्रीरामाच्या सेवेला आलेलो आहे. 22 जानेवारीला जेव्हा अयोध्येला राम मंदिराचं आपलं नवनिर्माण झालं, त्यानंतर आमच्या बिल्डरला असं वाटलं की ही जर सोसायटी आपली होते तर इथं राम मंदिर असावं, म्हणून 9 एप्रिलला पुन्हा एकदा इथं राम राम मंदिर आम्ही तयार केलं आहे. आता पहिलंच वर्ष आहे, त्यात आमची तयारी होईल. बरं, दुसरी गोष्ट, जेव्हा ह्या रामाच्या मूर्त्या इथं स्थापन केल्या तेव्हा ब्राह्मणाने विचारलं की बाबा तुम्हाला रामाच्या मूर्तीच्या पायाखाली काय काय ठेवायचं आहे? तर काही लोकांनी पैशाच्या स्वरूपात, काही लोकांनी सोन्याच्या स्वरूपात. तर मी म्हणलं बाबा माझी खरी संपत्ती माझं नामस्मरण आहे. तर मी सांगतो, आता मी रेकॉर्डिंग करतोय आणि तुमच्या माहिती सांगतो, मी नामस्मरण तर लिहितोच, पण 5 प्रकारे माझं. सगळ्यात पहिलं ज्ञानेश्वरी, सार्थ ज्ञानेश्वरी ही माझी लिहिणं आहे. दुसरं आहे सार्थ तुकाराम गाथा, तिसरं आहे सार्थ भागवत गीता, चौथा आहे पंचरत्न संत हरिपाठ आणि पाचवा आहे नामस्मरण रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. तर ह्या चारही प्रकारच्या वह्याचं काम चालू आहे माझं. त्यातला प्रत्येक वहीचा पहिला पान या मूर्तीच्या खाली ठेवलं, म्हणजे मी लिहिलेलं अक्षर, एक सार्थ ज्ञानेश्वरीचं पहिलं पान, नंतर सार्थ तुकाराम गाथेचं पहिलं पान, नंतर सार्थ हरिपाठाचं पहिलं पान, नंतर सार्थ भागवत गीतेचं पहिलं पान, अशा पद्धतीनं एक एक पानं ह्या मूर्तीच्या खाली ठेवून ती आपली संपत्ती इथं थांबलेली आहे. असं मी प्रत्येक ठिकाणी जिथं राम मंदिर, कुठलंही मंदिर चालू असेल तिथं आपण नामस्मरणाच्या वह्या ठेवत असतो. अख्खी वही ठेवत नाही, एक पान रामकृष्ण हरी अशा पद्धतीने आहे. खूप छान, मला बरं वाटलं. तर इथं मला माझ्या आया आल्या ना की इथं छान राहतात, पण एवढंच की त्या प्रत्येकाच्या कौटुंबिक अवस्था असल्यामुळे बाबा ह्याच्या आईच्या आता वडिलांची जरा कामाची व्याप धंदा बिंदा, मग ते 2-4 दिवस फ्री होतात. पण मला आपलं बरं आहे. चला चालतं. रामकृष्ण हरी.